नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. जिंतूर औंढा नागनाथ या मार्गावर रात्री एक वाजता जिंतूर तालुक्यातील हिंगोलीकडे जाताना चारठाणा या गावापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर अरुंद रस्त्यावर अनेक खड्डे असलेल्या अरुंद पुलाच्या मधोमध अवजड ट्रकचे पाटे तुटल्याने जवळपास दहा तास वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक दोन्ही बाजूंनी जवळपास दीड ते दोन किलोमीटर अंतरापर्यंत ठप्प झाली होती. रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. त्यातील अनेक जणांना दवाखाना, तहसील, गावी लग्नासाठी जायचे असल्याने त्यांचा संताप अनावर होत होता. काही वाहनं चालकांनी हिंमत करून ओढ्यातून रस्ता काढला, परंतु अशा अवजड परिस्थितीत एखाद्याच्या जीवावर सुद्धा बेतले असते, अशी माहिती आमचे उपसंपादक संजय राजूरकर यांनी दिली. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.